रायगड जिल्ह्यातील रोहा एक ऐतिहासिक शहर आहे. शहरात वेळोवेळी सण समारंभाला अथवा नेत्यांच्या वाढदिवसाला अनेक बॅनर झळकताना पाहायला मिळतात. हे बॅनर कुठेही लावून शहराची शोभा दूषित करतात हे लक्षात घेता रोहा नगरपालिकेने सर्व बहुमताने ठराव घेत श्रीराम मारुती चौकातील विशिष्ट आडव्या ठिकाणी तीन बत्ती नाका, जिजामाता चौक, दमखाडी, फिरोज टॉकीज समोर, दगडी शाळा पूर्वेकडील भिंत, अष्टमी ब्लड बँक समोर, नगर परिषद कार्यालय समोर, आझाद चौक अष्टमी येथील विशिष्ट ठिकाणी रोहा नगरपालिकेचे रीतसर परवानगी घेत काही प्रमाणात शुल्क आकारून बॅनर लावण्याची मुभा दिली आहे. त्याचप्रकारे या बॅनरवर स्कॅनर सुद्धा लावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. परंतु या सर्व नियमाला धाब्यावर बसवत काही रोहेकर नागरिक, राजकीय पुढारी, त्याचप्रमाणे नेते मंडळ यांचे उल्लंघन करताना दिसत आहेत. चक्क श्री राम मारुती चौक येथे स्वातंत्र्य संग्रामात शहीद झालेल्या स्वातंत्र्यवीरांच्या स्तंभावर आणि श्री प्रभू रामाच्या मंदिराला झाकून बॅनर लावलेले रोहेकरांच्या लक्षात आले. यानंतर रोहेकर नागरिक चांगले आक्रमक झालेले पाहायला मिळाले. सदर अनधिकृत बेकायदेशीर बॅनरवर गुन्हा दाखल करून सक्त कारवाई करण्याची मागणी रोहेकर नागरिकांनी केली आहे आणि याच्यापुढे असा प्रकार घडणार नाही याची सुद्धा काळजी घेण्याचे रोहा नगरपालिकेला आवाहन केले आहे.
आता सांगितल्याप्रमाणे स्वातंत्र्यवीरांच्या स्वातंत्र्यवीर संग्रामात ज्यांनी आपलं होत जीव आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांचं जे स्मारक आहे त्यासमोर जे बॅनरबाजी किंवा वारंवार त्याच्यासमोर बॅनर लावले जातात किंवा त्या बाजूला किंवा त्याच्या बाजूला कचरापेटी ठेवली जाते, त्या स्मारकाच्या बाजूला हो आधी या आधी काही वर्षापूर्वी व्यवस्थित साखळीने बॅरल गेट टाईप असं केलेलं होतं, तर त्याबद्दल नगरपालिका प्रशासनाने पुन्हा एकदा ते व्यवस्थित करून त्याचा त्यांचा आदर राखला गेला पाहिजे. यासाठी एक यासाठी आम्ही लेटर पण दिलेले आहेत काही महिन्यांपूर्वी की त्याबद्दल बॅनरबाजी जी होते आणि त्याच्याबद्दल त्यांनी त्यातून त्याची जी अवहेलना होते तर तेही होऊ नये आणि त्यांचा आदर राखला जावा यासाठी आपण भरपूर वेळा त्यांना लेटरही नगरपालिकेला दिलं आहे. तसेच आता तुम्ही बघू शकता राम मंदिराच्या समोर सुद्धा काही बॅनर लावलेले आहेत. शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी लावलेली, बॅनर लावण्याबद्दल पण काही नाही आहे. नगरपालिकेकडून परमिशन घ्यावी, त्यातून प्रॉपर त्याचं जे काय हे असेल ते सर्व पूर्ण पूर्णता करून त्या बॅनर लावावे अशी आमची मागणी आहे. आणि जर कुठे काही चुकीचं होत असेल तर कोणाचाही बॅनर असो, त्याच्यात अगदी कुठल्या संस्थेचे असू दे, राजकीय असू दे, त्यावर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे.
Karjat Live Amol Kumar Jain, Raigad.